कोण छत्रपती संभाजी महाराज? काय केलं यांनी? मला राजाचं नवल कमी करावं तेवढं कमी आहे. अरे, ज्या सर्जानं या देशासाठी, या महाराष्ट्रासाठी, या जगासाठी, या धर्मासाठी स्वतःला झोकून दिलं तो छत्रपती संभाजी महाराज. आणि ज्यांनी अधर्म वाढला, धर्माच्या नीतीनं वागावं म्हणून जिथं जन्मलं ते माझे छत्रपती शिवाजी महाराज. शिवनेरीवर गोंगाट झाला, सनई चौघडे वाजू लागले आणि सनई चौघड्यामध्ये माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला माई बाप हो.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, सर राजांचा अधिपती. दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, राजांचा अधिपती. दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, नाही कुणाची भीती, ओ नाही कुणाची भीती. दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती.
गर्जना झाली, स्वराज्याचा बालक जन्माला येणार आणि या महाराष्ट्राला स्वराज्याचा नेता दिला आणि या महाराष्ट्राला स्वराज्याचा राजा दिला. म्हणून आज आमचं तुमचं दैवत जर असेल तर छत्रपती दैवत असायला पाहिजे. हा, अरे ज्या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन कुणी दह्या दुधाचा अभिषेक केला असेल, कुणी पाण्याचा अभिषेक केला असेल, कुणी तुपाचा अभिषेक केला असेल, पण ज्या राजानं स्वतःच बोट कापून रक्ताचा अभिषेक केला तो छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून आज प्रत्येक मंदिरामध्ये जर देव उभा असेल तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आहे. आज मंदिर जर जिवंत असतील तर फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे असतील. अरे, माझ्या राजाचं मंदिर एक नाही, पण लाखो मंदिर माझ्या राजामुळे, त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की जय! आणि म्हणून आमचं दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती. शिवनेरीवर शिव जन्मला, शिवनेरीवर शिव जन्मला, राजांचा अधिपती, राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोटाला, आबासाहेबाच्या पोटाला हिरा जन्माला आला. महाराज, कुणाच्या जयंतीनिमित्त सप्ताह आहे? ज्यांनी धर्म टिकवला आणि ज्यांच्यामुळे धर्म टिकून राहिला ते छत्रपती संभाजी महाराज. आणि म्हणून आयुष्यभर मी म्हणेल, अरे मंदिरातील देवाच्या पाया पडण्यापेक्षा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाया पडा. अरे ज्यांच्यामुळे मंदिरात देव आहे ते छत्रपती शिवाजी महाराज, आणि ज्यांच्यामुळे धर्म टिकला ते छत्रपती संभाजी महाराज. काय केलं माझ्या संभाजी राजांनी? अरे अवघ्या 2 वर्षाचं लेकरू असताना माय वारली, या जगातून आई मावळली. माझे आऊसाहेब माझी जाऊन सांगितलं, बोला माझ्या सर्जाला कोण दूध पाजेल, बोला माझ्या सर्जाला कोण दूध पाजेल, त्या सर्जाची मी असणारी आजी तुम्हाला बोलते. तेवढ्यात पाठीमागच्या टोकातली एक मावशी उठली आणि सांगितलं, महाराज, ओ आऊसाहेब मासाहेब, मी दूध पाजते. बाई तू दूध पाजशील पण दुधाचा मोबदला. बघा उत्तर किती छान आहे. आऊसाहेब, अरे ज्या स्वराज्याचा रक्षक म्हणून छत्रपती संभाजी महाराज जन्माला आला, ज्याच्यामुळे स्वराज्य टिकलेलं आहे, त्याला दूध पाजणारी मी एक असेल की माझ्या दुधाचं कर्ज म्हणजे एक संरक्षक, या स्वराज्याचा संरक्षक वाचेल म्हणून मी दूध पाजणार आहे. मला कुठल्याही पैशाची आणि मोबदल्याची गरज नाही. म्हणून माई बाप हो, लहानाचा मोठा मला छत्रपती संभाजी राजा झाला आणि 16 भाषामध्ये पारंगत असणारा, एकीकडे लेखणी आहे आणि एकीकडे तलवार आहे. आणि तलवारीचं राज्य, एकीकडे लेखणीचं राज्य चालू आहे.
आणि तलवार चलवता चलवता एके दिवशी वेळ आली. आबासाहेबांनी सांगितलं, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. अरे बीज शुद्ध असलं की लेकरू चांगलं जन्माला येतं. माझ्या छत्रपतींचं बीज होतं, जन्माला आलं महाराज.
जय श्री राम.
आग्र्याहून असणारी छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका ही चिमुकल्या 16 वर्षाच्या छत्रपती संभाजी महाराजांनी केली. कुणीही साथीला नसताना ज्यावेळेस शिवाजी महाराज आग्र्याला अडकले गेले, कसं सोडावं कळलं नाही, पण माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी आखणी केली आणि शिवाजी महाराजांना सोडवलं. महाराज, लहान वयामध्ये जर एवढा मोठा महान विचार असेल तर मोठेपणी कसलं राज्य असेल माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचं. काही लोकांनी रंगील आणि रगील म्हणलं, मला त्यांना सांगावंसं वाटतंय, अरे ज्या दिवशी माझ्या सर्जाला जवळच्या माणसाने धरलं आणि महाराज एकाही व्यक्तीची पकडण्याची तयारी झाली नाही, त्यावेळेस आपले जवळचे लोक आपला घात करतात. गणेश नावाचा मेहुणा असणारा, या मेहुण्यानं डाव टाकला, सख्या बायकोचा भाऊ डाव टाकला आणि साखर दंडात बांधलं गेलं माझ्या राजाला. पण ताकद नाही झाली एकाची जवळ येण्याची. उंटाच्या पायाला माझ्या राजाला बांधलं. अरे माझा सर्जा चालला, नदी नाले पाहू लागले, गडकिल्ले पाहू लागले, सर्जा चालला, माझा सर्जा चालला. नद्या तुडुंब भरून वाहत होत्या, पण काय माहित होतं त्यांना माझ्या सर्जा जातोय. काय माहित होतं त्या किल्ल्याला माझ्या सर्जा या साखर दंडाने बांधला गेलाय. पण माझ्या सर्जाला बांधलं बर का, माझा सर्जा पुढे निघाला. फरफडत फरफडत जात असताना माझ्या सर्जानं मान खाली घातली नाही माय बापा. ज्यावेळेस मुघलांना समोर नेलं आणि समोर नेऊन सांगितलं, कैसा दिखताय सांबा? महाराज त्याच्या जवळ जाण्याची तुमची ताकद नाही. आग होत है, ऐसा है ओ महाराज, सांबा ऐसा ही है. अरे मग एक काम करा, त्याची जीभ कलम करा. महाराज बोलवलं आणि जीभ कापली गेली. समोर आला मुघल. मुघलानं सांगितलं, ए सांबा मुजरा कर. नाही, छत्रपतीचा पिल्लू आहे.
अजिबात मुजरा नाही. ए, खाली बघ, खबरदार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं पोरग म्हणतात मला, आयरुगैऱ्याचं पोरग नाही. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोदी ती जात, ती जात मराठ्याची. साधा सुद्धा नाही. खाली मुंडी कर, नहीं करूंगा. नीचे देख, नहीं देखूंगा. अरे धर्मासाठी चालणारा राजा, धर्मासाठी मरणारा राजा एक झाला, फक्त लक्षात ठेवा. आणखीन तुमची आमची ताकद झाली नाही. मी 7 दिवस गावात होतो का? खाली झुकत नाही म्हणून मोगलांनी सांगितलं सळया तापवा. लाल भडक सळया तापवल्या आणि लाल भडक सळया तापून माझ्या स्वराज्य संरक्षक असणाऱ्या संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये खुपसल्या. सर झाली. झुकला नाही राजा, खबरदार नाही. मुजरा कर, नाही करणार. हात तोडले, मुजरा केला नाही माय बापू. धर्म बदलणाऱ्याची अवलाद नाही. महाराष्ट्रात राहतोय, महाराष्ट्रात जगतोय आणि महाराष्ट्रासारखंच वागणार आहे. जगात बरेच देश असतील आणि देशात बरेच राज्य असतील, पण ज्यांनी राष्ट्र घडवलं ते महाराष्ट्र, ते छत्रपती शिवाजी महाराज असतील. ज्याला राष्ट्र म्हणून ओळखलं जात आहे, महान असं राष्ट्र एकमेव छत्रपती संभाजी महाराजांमुळे इथं असणारा धर्म टिकला. शेवटच्या टप्प्यामध्ये मोगलांना चामडे सोलले माई बाप आणि चामडे सोडून गरम पाणी करून त्याच्यात मीठ टाकलं आणि मीठ टाकून अंगाला चोळायला सुरुवात केली. चरचरांग तापू लागलं, करकराट तापू लागलं. झुक सांबा झुक, नाही झुकूंगा. अरे मरेल तर धर्मासाठी, जगेल तर धर्मासाठी. आम्ही जन्माला आलो तुमच्या सगळ्यांच्या स्वराज्यासाठी. आम्हाला जगायचंय तुमच्यासाठी आणि मरायचंय तुमच्यासाठी. म्हणून या धर्मासाठी असणारा ज्या राजानं स्वतःचं बलिदान दिलं ते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. म्हणून आमचं दैवत एकच आहे.
दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, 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 दैवत छत्रपती नामचं
छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.